रविवारची रात्र होती. फलटण तालुक्यातील बरड गावात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम होता. चंद्राच्या मंद प्रकाशात गाव शांततेत बुडाले होते. वारकऱ्यांच्या दिंड्या रस्त्याच्या कडेला तंबू ठोकून विश्रांती घेत होत्या. टाळमृदंगाच्या मधुर नादाने दिवसभर गाजलेलं वातावरण आता थंडावलं होतं. पण या शांततेत एक रहस्यमय घटना घडली, ज्याने सर्वांच्या मनात भीती आणि संशय जागवला. तुषार बावनकुळे, एक तरुण आणि उत्साही warkari, आपल्या दिंडीतील कपडे वाळत टाकण्यासाठी गावातील एका विजेच्या खांबाकडे गेला. खांबाला दोरी बांधण्याचा त्याचा विचार होता. रात्रीच्या सावलीत त्या खांबाला एक विचित्र चमक दिसत होती, जणू तो खांब स्वतःच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. तुषारने दोरी खांबाला बांधायला सुरुवात केली आणि अचानक एक तीव्र झटका त्याच्या शरीरातून गेला. त्याचा किंचाळणारा आवाज रात्रीच्या शांततेत घुमला आणि तो खाली कोसळला. हा प्रकार पाहून मधुकरराव शेंडे, एक अनुभवी आणि समाजसेवक warkari, तुषारला वाचवण्यासाठी धावले. मधुकररावांनी आयुष्य warkari परंपरेला वाहिलेलं होतं. त्यांचं हृदय भक्तीने आणि सेवेने भरलेलं होतं. पण त्यांना काय माहिती की हा त्यांचा शेवटचा क्षण ठरणार आहे. त्यांनी तुषारला खांबापासून दूर खेचण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी एक दुष्टशक्तीप्रमाणे विजेचा दुसरा झटका त्यांच्यावर कोसळला. दोघेही जमिनीवर पडले, बेशुद्ध, आणि काही क्षणातच त्यांचा जीव गेला. गावात ही बातमी पसरताच वारकऱ्यांमध्ये खळबळ उडाली. या घटनेची नोंद फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असल्याची माहिती फलटणचे पोलीस उपनिरीक्षक राहुल धस यांनी दिली. वासुदेव महाराज टापरे यांच्या दिंडीतील वारकऱ्यांना या घटनेने धक्का बसला. मधुकरराव हे दिंडीतील एक आधारस्तंभ होते. त्यांच्या मृत्यूने सगळ्यांना हादरून सोडलं.